नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या आजच्या विशेष वार्तापत्रात आपलं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात शासनाची सकारात्मक भूमिका. मंत्रालयीन कर्मचाऱ्यांचं सुसंवादाचं माध्यम आपलं मंत्रालय मासिक प्रकाशित. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ देणार क्रूज पर्यटनाला प्रोत्साहन. आणि आनंद कुलकर्णींनी स्वीकारला महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या अध्यक्षपदाचा पदभार. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासह अन्य मागण्यांसाठी मराठा क्रांती मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चातील शिष्टमंडळानं विधानभवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन मराठा समाजाच्या विविध मागण्या मांडल्या. मुख्यमंत्री या शिष्टमंडळाशी संवाद साधताना म्हणाले, आरक्षणासह अन्य मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या नियमित बैठका घेऊन आढावा घेण्यात येईल आणि त्याची पूर्तता करण्यात येईल. सर्वांना आपलं वाटणाऱ्या आपलं मंत्रालय मासिकातून सुसंवादाचं नवीन पर्व सुरू झालं आहे, असे प्रशंसोद्गार वित्तमंत्री श्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज काढले. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या आपलं मंत्रालय मासिकाच्या पहिल्या अंकाचं प्रकाशन आज वित्तमंत्री श्री मुनगंटीवार यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. मंत्रालयातील सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना या मासिकासाठी आपले अनुभव, आपल्या कथा, कविता, लेख देता येतील. श्री मुनगंटीवार यांनी मासिकाचे मुख्य संपादक तथा माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाचे सचिव ब्रिजेश सिंग यांच्यासह सर्व टीमचं अभिनंदन केलं आहे.
मी माहिती जनसंपर्क कार्यालयाच्या टीमचं मनापासून अभिनंदन करेन की महाराष्ट्रात असं हटके एक मासिक निघते आहे, ज्या माध्यमातून आपल्याला असणारा अनुभव एकमेकाशी शेअर करता येईल, आपल्यामध्ये असणारं साहित्य, सांस्कृतिक विचार एकमेकापर्यंत पोहोचवता येईल.
The dawn of cruise tourism in इंडियाच्या औचित्याने महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ क्रूज पर्यटनाला प्रोत्साहन देत आहे. क्रूज केंद्र म्हणून महाराष्ट्राला विकसित करण्यासाठी नौवहन मंत्रालयाशी सहकार्य करण्यात येणार आहे. क्रूज पर्यटनामुळे मोठ्या प्रमाणावर परकीय चलन मिळणार आहे आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. हे पर्यटन विकसित करण्यासाठी MTDCची भूमिका महत्त्वाची असणार आहे.
आजपर्यंत मुंबई किंवा भारतातनं आपल्याला सिंगापूरला जावं लागायचं, दुबईला जावं लागतं आणि तिथून आपल्याला जहाज किंवा क्रूज मिळायची. आता या क्रूज लायनर्स भारताला येणार आहेत आणि भारतामध्ये येणाऱ्या ज्या 1000 क्रूज लायनर्स आहेत त्यापैकी 80% हे आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईला येणार आहे.
महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेल्या सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव आनंद कुलकर्णी यांनी आज पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली.
महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाचा अध्यक्ष म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा अध्यक्ष म्हणून
मुख्य सचिवांच्या समिती कक्षात झालेल्या कार्यक्रमात ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आनंद कुलकर्णी यांना शपथ दिली. यावेळी राज्यमंत्री मदन येरावार, आयोगाचे सदस्य अजीज खान, दीपक लाड यांच्यासह विविध विभागांचे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव आणि सचिव उपस्थित होते. अपर मुख्य सचिव म्हणून निवृत्त झालेले श्री कुलकर्णी यांनी आतापर्यंत राज्य शासनाच्या विविध विभागांचे प्रधान सचिव, अपर मुख्य सचिव म्हणून यशस्वीरित्या जबाबदारी पार पाडली आहे.
निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडीन आणि संविधान आणि कायदा उन्नत राखीन.
याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.